प्रसिद्ध पर्यटन स्थळ व पवित्र तीर्थक्षेत्र असलेल्या श्री क्षेत्र महाबळेश्वर येथील श्री महाबळेश्वर मंदिर, श्री पंचगंगा मंदिरासह परिसरातील सर्वच मंदिरात शेवटच्या श्रावणी सोमवार निमित्ताने भाविकांनी मोठी गर्दी केली होती. भाविक भक्तांची दर्शनासाठी लांबच लांब रांग लागली होती. पवित्र तीर्थक्षेत्र व धार्मिक स्थळ म्हणून क्षेत्र महाबळेश्वरची ओळख आहे. महाबळेश्वरला भेट देणारे पर्यटक आवर्जून श्री क्षेत्र महाबळेश्वर येथील विविध प्राचीन मंदिरांना भेटी देत असतात. प्रामुख्याने श्री क्षेत्र महाबळेश्वरला महाशिवरात्र, श्रावणी सोमवार, त्रिपुरारी पौर्णिमा, कृष्णामाई उत्सव अशा प्रसंगी अनेक भाविक भक्त दर्शनासाठी येतात. श्रावण महिना हिंदू धर्मात पवित्र मानला जातो. हा महिना शंभू महादेवाला समर्पित असून या महिन्यात उपवास, पूजा, धार्मिक विधी, अभिषेक करणे शुभ मानले जाते. शेवटच्या श्रावणी सोमवारी स्वयंभू महादेव श्री महाबळेश्वर मंदिरासह विविध मंदिरात महाराष्ट्रातील विविध भागातून भाविकांनी हजेरी लावली. स्वयंभू शिवलिंगासह मंदिरामध्ये विविध रंगांच्या फुलांची आकर्षक अशी सजावट करण्यात आली होती. ही सजावट लक्ष वेधून घेत होती. शेवटच्या श्रावणी सोमवार निमित्ताने श्री पंचगंगा मंदिरातील कुंडामध्ये स्नान करण्यासाठी पहाटेपासूनच भाविकांनी गर्दी केली होती. यावेळी भाविक भक्तांना जय श्री जयंतीलाल झवेरी व सुधीर चंद्रकांत दरोडे यांच्यामार्फत खिचडी व दूध प्रसादाचे वाटप करण्यात आले. हर हर महादेव, महाबळेश्वर महाराज की जय या जयघोषाने भाविक भक्तांनी परिसर दुमदुमून सोडला. Rashtra Sahyadri News साठी प्रतिनिधी शुभम गुरव, श्री क्षेत्र महाबळेश्वर.
Kindly take care of your valuables. Please keep moving forward to the next.
राजकारणात संधी एकदाच येते, पण ती जिंकण्याची तयारी रोज करावी लागते. विकास कामं, लोकसेवा, तुमचा विचार हे सगळं मतदारांच्या मनात पोहोचवणं ही खरी लढाई आहे. आजचं राजकारण बदललंय. आता जिंकतो तो जो दिसतो आणि मनात घर करतो. त्यासाठी गरज आहे निवडणुकीचं अचूक विश्लेषण, सूक्ष्म नियोजन आणि लक्षवेधी प्रचार. याचसाठी राजकीय क्षेत्रात प्रदीर्घ अनुभव असलेले 99 ॲडव्हर्टिजमेंट तुमच्यासाठी घेऊन आलेत क्रिएटिव्ह आणि प्रभावी डिजिटल प्रचार, टार्गेटेड सोशल मीडिया मोहीम, प्रोफेशनल ग्राफिक्स, व्हिडिओज आणि मोशन कंटेंट, मतदारांच्या मनात पोहोचवणारं कंटेंट रायटिंग, प्रिंट, ग्राउंड प्रमोशनची संपूर्ण सोय. या निवडणुकीत फक्त स्पर्धा नाही, तर तुमची ओळख, तुमचा प्रभाव आणि तुमचं नेतृत्व सिद्ध करण्याची वेळ आहे. 99 ॲडव्हर्टिजमेंट, तुमच्या विजयी मोहिमेचा खरा भागीदार. आजच आमच्याशी संपर्क साधा.
अशाच ताज्या आणि महत्त्वपूर्ण घडामोडींसाठी पाहत रहा Rashtra Sahyadri News. Rashtra Sahyadri न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.